नमस्कार. तर दिवाळी संपली असली तरी घरातील लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी गोड काहीतरी पाहिजेच असतं. त्यामुळे आज आपण बिना पाकाचे एकदम सोप्या पद्धतीने रव्याचे लाडू करणार आहोत. तर सुरुवातीला आपण रवा भाजणार आहोत. त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर तूप वितळल्यावरती त्यामध्ये दोन वाटी मी इथे बारीक रवा टाकून घेतलेला आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरती रवा एकसारखा हलवत चांगला भाजून घ्यायचा. रवा भाजताना गॅसची फ्लेम मात्र अजिबात वाढवायची नाही आणि त्यात मी इथे लोखंडी कढईचा वापर केलेला आहे, त्यामुळे लोखंडी कढई तर पटकन तापली जाते, त्यामुळे गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. अगदी एकसारखा हलवत रवा चांगला भाजून घ्यायचा. लाडूसाठी जर रवा चांगला भाजलेला असेल एकदम खमंग तरच रा लाडूची जी टेस्ट असते ती अगदी छान लागते. त्यामुळे रवा चांगला भाजून घ्यायचा. आणि पहा, उरलेलं जे तूप होतं ते सुद्धा मी आता रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे दोन वेळा तूप टाकून घेतलेलं आहे रव्यामध्ये. तूप टाकल्यानंतर पुन्हा रवा एकसारखा चांगला हलवत भाजून घ्यायचा. आणि आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू करत आहोत, त्यामुळे बिना पाकाच्या रव्याच्या लाडूसाठी रवा भाजताना तूप भरपूर टाकायला लागतं, कारण तूप जर कमी वापरलं तर लाडू हे कडक होऊ शकतात. त्यामुळे तुपाचा वापर रवा भाजताना जास्त करायचा. तर आपला इथे रवा थोडासा भाजत आलेला आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे पहा रव्याचा. अगदी जास्तसुद्धा रवा भाजायचा नाही. गॅसची फ्लेम मी अजिबात वाढवलेली नाही, अगदी कमी गॅसच्या फ्लेमवरतीच एक दहा ते बारा मिनटं रवा भाजायला लागलेले आहेत मला. एकदम छान रवा आपला भाजून झालेला आहे आणि गॅस मी आता बंद केलेला आहे. पहा, एकदम छान आपला रव्याचा कलरसुद्धा बदललेला आहे. एवढाच रवा भाजायचा, याच्यापेक्षा जास्त रवा भाजायचा नाही. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि रवा थोडासा थंड झाल्यानंतर त्यामध्ये मी एक सव्वा वाटी पिठी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला गोड कितपत लागतं त्यानुसार साखर टाकून घ्यायची आणि थोडीशी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडर आणि साखर टाकल्यानंतर साखर चांगली मिक्स करून घ्यायची रव्यामध्ये. गॅसची फ्लेम मात्र बंदच आहे. साखर एकदम छान रव्यामध्ये चांगली मिक्स झाली पाहिजे. रवा हलकासा कोमट झाल्यानंतर लगेच साखर मिक्स करून घ्यायची. तर इथे माझी साखर मिक्स करून झालेली आहे आणि आता कढईवरती झाकण ठेवून द्यायचं रवा पूर्णपणे थंड होईपर्यंत. एक दहा ते पंधरा मिनिट लागतात रवा पूर्ण थंड व्हायला, म्हणजे त्यामध्ये साखरसुद्धा चांगली मिक्स होते आणि रवासुद्धा आपला छान फुलला जातो. तर पहा, रवा आपला थंड झालेला आहे, म्हणजे जे सारण आहे आपलं लाडूचं ते सारण आपलं थंड झालेलं आहे आणि आता ते सारण उलटण्याने मी हलवून पुन्हा चांगलं मिक्स करून घेत आहे.
पहा या पद्धतीने. आणि आता उरलेले जे तूप होतं थोडंसं एक चमचा ते सुद्धा मी आता त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे वितळून. म्हणजे तुपाचा वापर या लाडूसाठी जास्त करावा लागतो. तुपाचा वापर जर कमी केला तर लाडू आपले कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे तूप हे नेहमी जास्त वापरायचं. तूप टाकल्यानंतर पुन्हा जो रवा आहे म्हणजे जे आपलं सारण आहे ते छान मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि सारण चांगलं मिक्स केल्यानंतर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साखर बारीक करून घेतली होती. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं सारण टाकून घेतलेलं आहे. मिक्सरवरती ते फिरवून घेतलेलं आहे मिक्सर चालू बंद करून. त्यामुळे काय होतं तर आपलं जे सारणातलं तूप असतं रव्यामधलं ते तूप चांगलं रिलीज होतं आणि त्यामुळे आपल्याला लाडू लवकर बांधता येतात चांगले. पहा या पद्धतीने सारण जे आहे ते सर्व मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं, म्हणजे तूपसुद्धा आपलं चांगलं रिलीज होतं. तर पहा छान आपलं मिश्रण दिसत आहे, एकदम तेलकट झाल्यासारखं दिसत आहे. आणि थोडंसं सारण हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा लाडू बांधून पाहायचा, लाडू येतोय का बांधता. तर पहा मी सारण घेतलेलं आहे थोडंसं हातामध्ये, परंतु त्याचा लाडू चांगला बांधता येत नाही. त्यामुळे इथे मी तापून थंड केलेलं थोडंसं दूध टाकून घेत आहे. अगदी एखादा चमचा दूध दूध टाकायचं, म्हणजे त्यामुळे काय होतं तर आपल्या जी लाडूला बाइंडिंग असते ती बाइंडिंग चांगली येते. दूध टाकल्यानंतर सारण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता पुन्हा हातात थोडंसं सारण घेऊन त्याचा लाडू बांधून पाहायचा. तर पहा लाडू आपला छान वळला जात आहे, म्हणजे लाडू चांगला बांधता येत आहे. दोन्ही हाताने अगदी छान व्यवस्थित दाबून लाडू चांगला बांधून घ्यायचा. आणि या रव्याच्या लाडूमध्ये तुम्ही सुकं खोबरं किसून टाकू शकतात किंवा ओलं खोबरंसुद्धा बारीक करून थोडं टाकू शकता, त्यामुळे सुद्धा लाडूची चव अगदी छान लागते. तर पहा एकदम छान आपला लाडू तयार झालेला आहे, म्हणजे एकदम छान छान लाडू वळला जात आहे. त्यामुळे थोडासा दुधाचा वापर करायचा, जास्तसुद्धा दूध वापरायचं नाही, नाहीतर मग आपले जे लाडू आहेत ते कडक होण्याची शक्यता असते. तर पहा एकदम छान आपले लाडू तयार झालेले आहेत, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.